नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे, मुंबई, लासलगाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टी झालेली आहे. याचा फटका सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती बसलेला आहे. सरकार याकडे योग्य वेळी लक्ष देणार का आणि आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे जे काही बाजारभाव आहे ते कशा पद्धतीने असणार याकडे सर्व शेतकरी आणि व्यापारी वर्गाचं लक्ष लागलेलं आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर बऱ्याच हेक्टर क्षेत्रावरती कांदा पीक शेतकऱ्यांनी केलं होतं, परंतु याचं नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. साठवलेला कांदा पण भिजलेला आहे आणि उरलेला जो काही लागवडीयोग्य कांदा होता तो सुद्धा आता भिजल्यामुळे रोपांचे नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर जो लावलेला कांदा आहे त्याचे नुकसान झाले आहे. यापुढे कांद्याचं गणित कसं आहे, रोजच्या रोज कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, सर्व मार्केटचे लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आज सर्वाधिक बाजारभाव अमरावतीमध्ये सव्वीसशे सत्तावीसशे, लासलगावात असेल, इतर सर्व ठिकाणी पंधरा ते पंचवीस रुपयाच्या घरात बाजारभाव आहे. पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत मार्केट. अकरा हजार आठशे क्विंटल अवकाले चारशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर चार रुपये ते अठरा रुपये पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आपल्याला कांदा बाजारभाव पाहायला मिळतो. त्यानंतर सोलापूर बारा हजार आठशे चौतीस क्विंटल अवकाले पाचशे ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपये सोलापूर या ठिकाणचा आजचा कांद्याचा लेटेस्ट अपडेट. सरासरी दराचा विचार जर केला तर पाच ते एकवीस पॉईंट पाच रुपये. अमरावतीमध्ये तीनशे ऐंशी क्विंटल अवकाले चारशे ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव अमरावती शहरामध्ये चार ते सत्तावीस रुपयाचा सर्वाधिक बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर चार रुपये ते सत्तावीस रुपये. कोल्हापूर मार्केट चार हजार सातशे नव्वद क्विंटल अवकाले चारशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर चार रुपये ते वीस रुपये कोल्हापूर येथील आजचा चांगला कांदा बाजारभाव. नागपूर मार्केट पंधराशे क्विंटल अवकाले एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर दहा ते एकवीस रुपयाचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. इतर मार्केटचे अपडेट रेट जर जाणून घेतली तर यामध्ये सरासरी दर जर बघितला कोल्हापूर अठराशे, सतरा संगमनेर बाराशे, सोलापूर एकवीसशे ते तेवीसशे रुपये, शिरपूर तेराशे रुपये, वडूज दोन हजार, हिंगणा दोन हजार, अमरावती चोवीसशे ते सव्वीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येवला एक हजार ते दोन हजार रुपये, नागपूर अठराशे ते दोन हजार, शेवगाव चौदाशे ते सोळाशे रुपये, मंगळवेढा तेराशे ते अठराशे रुपयापर्यंत बाजारभाव, पुणे पिंपरी पंधराशे ते अठराशे रुपये, सांगली सोळाशे ते अठराशे, मंगळवेढा तेराशे ते अठराशे, शेवगाव नऊशे ते सोळाशे, नागपूर अठराशे ते दोन हजार, येवला अंदरसूल एक हजार ते दोन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट यामध्ये राहुरी वांबोरी चौदाशे सोळाशे, पिंपळगाव बसवंत सोळाशे ते अठराशे रुपये. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.